अंगणवाडी कर्मचारी यांच्या संपाबाबत अखेर आली मोठी आनंदाची बातमी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप मिटणार, सेविकांवरील कारवाईलाही स्थगिती, या आठवड्यात मिळणार लेखी आश्वासन. पाहूया खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सोलापूरसह राज्यभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी पेन्शनसह विविध मागण्यांसाठी 3 डिसेंबरपासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे. महिन्यानंतरही कामावर न येणाऱ्या आंदोलनकर्त्या मदतनीस सेविकांना कार्यमुक्तीच्या नोटिसा बजावण्यात आल्या. पण आता एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या आयुक्तांच्या आदेशानुसार त्यांच्यावरील कारवाई थांबविण्यात आली आहे. पुढील आठवड्यात संघटनेला लेखी आश्वासन देऊन तोडगा काढण्याच्या हालचाली सुरू असल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. सोलापूर जिल्ह्यात एकूण 4730 अंगणवाड्या असून त्यात ग्रामीणमध्ये 4076 अंगणवाड्या आहेत. पेन्शन लागू करा, आम्हाला राजकीय सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, मानधन नको, दरमहा वेतन द्या, सेविकांना दरमहा 26,000 तर मदतनीसांना 22,000 रुपयांचे वेतन द्यावे, ऑनलाईन कामांसाठी नवीन मोबाईल द्यावेत, अशा विविध मागण्यांसाठी 3 डिसेंबरपासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. आंदोलनाला महिना होऊनही सर्वजण कामबंदवर ठाम राहिल्याने आयुक्तांच्या आदेशानुसार ज्या सेविका व मदतनीसांना नियुक्तीनंतर एक वर्षही झाले नाही अशांना कार्यमुक्तीच्या नोटिसा बजावण्यात आल्या. मात्र त्यामुळे आंदोलन जास्त तीव्र झाले आणि आयुक्तांना आपल्या पूर्वीचा आदेश बदलावा लागला. आता राज्य सरकारकडून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनावर मार्ग काढण्याच्या हालचाली सुरू आहेत. तर आंदोलन काळातील मानधन मिळणार. हिवाळी अधिवेशनात आपल्या मागण्यांवर सकारात्मक तोडगा निघेल या आशेने सोलापूरसह राज्यभरातील 1,10,000 अंगणवाड्यांमधील 2 लाख सेविका मदतनीसांनी कामबंद आंदोलन सुरू केले. पण सव्वा महिन्यानंतरही आंदोलन सुरूच आहे आणि या मागण्यांवर तोडगा न काढताच अनेकांना कार्यमुक्तीच्या नोटिसा बजावल्या. आंदोलन काळातील मानधन मिळणार नाही असे स्पष्ट करण्यात आले. मात्र हातावरील पोट असलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 1.25 ते 1.5 महिन्याचे मानधन न मिळाल्यास त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे या संदर्भात सकारात्मक निर्णय होऊ शकतो असेही सूत्रांनी सांगितले. तर नोटीस बजावू नका, कार्यमुक्त नकोच. वास्तविक पाहता अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यास नेमणुकीस एक वर्ष होण्यापूर्वी कोणत्याही संपात किंवा आंदोलनात सहभागी होता येत नाही, तसे त्यांच्याकडून लेखी घेतलेले असते. तरी पण त्यांच्यासह सर्वच अंगणवाडी सेविका मदतनीस संपात सहभागी झाल्या. त्यामुळे 6 महिने 3 वर्षापर्यंतची चिमुकली, अंगणवाड्यांमधील 3 ते 6 वर्षापर्यंतची मुले आणि गर्भवती व स्तनदा मातांच्या आहाराचा प्रश्न गंभीर बनला. या पार्श्वभूमीवर अनेक सेविका मदतनीसांना कार्यमुक्तीच्या नोटिसा दिल्या, तर अनेक नोटिसा तयार ठेवल्या होत्या. पण आता नोटीस देऊ नका आणि कार्यमुक्तीची कारवाई करू नका असे आदेश वरिष्ठ स्तरावरून देण्यात आले आहेत.